ढाबा स्टाईल चमचमीत पनीर मसाला आज आपण करणार आहोत आणि त्याच्यासोबत एक स्पेशल मसालासुद्धा करणार आहोत. तुम्हाला जर तुम्ही हे मसाला बनवला ना, तुम्हाला कोणत्याही बाहेरचा मसाला वापरायची गरज नाही आहे. याच मसाल्यामध्ये खूप मस्त चमचमीत पनीर मसाला बनवून तयार होते. ढाब्यावर खातोत ना त्याच्यापेक्षाही खूप चमचमीत पनीर मसाला बनवून तयार झालेला आहे. या पद्धतीने एकदा करून बघा, करायला खूप सोपी रेसिपी आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तरी व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 250 ग्राम पनीर घेतला आहे. पनीर आपल्याला 2 ते 3 पाण्याने पहिल्यांदा धुवून घ्यायचं आहे आणि मगच कापायला घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होते, डेअरीमध्ये ना पनीर बऱ्याचदा शिळं असते आणि त्याचा खूप वास येतो, तर कधी पण पनीर धुवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पाण्यामध्ये ठेवायचं, 2 पाण्याने धुवून घ्यायचं, मग कापून घ्यायचं. पुन्हा 10 मिनिटासाठी आपल्याला हे पनीर पाण्यामध्ये ठेवायचं आहे. हे असंच पनीर आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कांदे कापून घेऊयात. 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतले आहेत. जर मोठ्या आकाराचे कांदे नसतील तर तुमच्याकडे तुम्ही छोट्या साईजमध्ये 4 कांदे घेऊ शकता. कांद्याच्या वरचं साईड आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि कांदे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. कसेही कापले तरीही चालतील, कारण आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता, उभ्या स्लाईसमध्ये मी कांदे कापून घेतलेले आहेत. आता हे कांदे आपण साईडला ठेवणार आहोत. पहिल्यांदा मसाला तयार करूया. इथं मोठ्या चमच्याने 1 चमचा धने घेतले आहेत. जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 1 चमचा धने, म्हणजे छोटा चमचा असतो ना मसाल्याचा त्या चमच्याने 1 चमचा जिरं आणि 1 दालचिनीचा तुकडा, 1 किंवा 2 घेतला तरीही चालेल. मोठी विलायची 1 घेतलेली आहे आणि जावेत्री 1 घ्यायची आहे आपल्याला. इथं 2 ते 3 विलायची, 3 ते 4 लवंग. आता याच्यामध्ये 7 ते 8 मिरे घालायचे आहेत. व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. एकदम बारीक गॅसवर आपल्याला मसाले छान भाजून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर नका भाजून, जेवढं छान तुम्ही बारीक गॅसवर भाजून घेसाल ना तेवढे छान मसाले बनवून तयार होतात. 2 सुकलेल्या लाल मिरच्या. आता हे व्यवस्थित आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित छान भाजल्यावर याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे, जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने 2 चमचे आपल्याला सुकं खोबरं टाकायचं आहे. हे सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तेलाचा वापर करायचा नाही आहे आपल्याला, कारण खोबऱ्याचं तेल सुटतेच, म्हणून तेल आपण याच्यामध्ये टाकणार नाही. असंच सुके मसाले आपण भाजून घेणार आहोत. हे मसाला आपण बनवत आहोत ना, या मसाल्यामध्ये खूप मस्त पनीर मसाला बनवून तयार होते. खरंच एकदा नक्की करून बघा. बघू शकता मसाला छान आपला भाजून झालेला आहे. तर गॅस बंद करूया. आता हे मसाला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. जर तुम्हाला आवडत असेल तर 1 चमचा तुम्ही खसखससुद्धा या मसाल्यामध्ये भाजून घेऊ शकता. तर आता हे मसाला आपण थंड करून घेणार आहोत. आता 1 चमचा आपल्याला तेल गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये जे आपण कांदे कापून घेतले होते ना ते कांदे याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि कांदेसुद्धा आपल्याला छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. लगेच आपल्याला याच्यामध्ये लसूण किंवा अद्रक टाकायची नाही आहे. पहिले कांदा भाजून घेणार आहोत. आता जोपर्यंत कांदा भाजते ना तोपर्यंत आपण मसाला मिक्सरमधून बारीक फिरून घेणार आहोत. एकदम आपल्याला बारीक फिरून घ्यायचा आहे. मसाला थंड झाल्यावरच हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आहे. आता हे मसाला आपण फिरून घेणार आहोत. तर बघू शकता एकदम बारीक असं फिरून घेतलेलं आहे.
तर जास्त बारीक माझ्या मिक्सरमध्ये होत नाही, इतकंच बारीक होते. जर तुमच्या मिक्सरमध्ये जास्त बारीक होत असेल तर तुम्ही जास्त बारीक फिरवून घ्या. आता बघू शकता कांदा पण छान व्यवस्थित आपण भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आता ही व्यवस्थित 1 मिनटं पुन्हा परतून घेणार आहोत. तर बघू शकता कांदा आणि लसूण आपण सगळं भाजून घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकूया आणि मिक्सरला छान आपण फिरून घेणार आहोत. याच्यामध्येच थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. पाणी न टाकता आपल्याला पहिल्यांदा मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान पाणी न टाकता आपण फिरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये 3 ते 4 चमच आपण पाणी टाकणार आहोत आणि पुन्हा छान मिक्सरला फिरून घेणार आहोत. एकदम आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघू शकता आता हे मिक्सरला आपण छान फिरून घेतलेलं आहे. हे साईडला ठेवून देऊया. इथं मी कढईमध्ये 3 ते 4 चम्मच तेल घेतलं आहे. आता सावजी पनीर मसाला आपल्याला करायचा आहे म्हणून तेलाचा थोडासा जास्त वापर करा. इथं मी 4 चम्मच तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये जे कांद्याचं वाटण आपल्याला सगळं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित 2 ते 3 मिनटं आपल्याला व्यवस्थित पहिल्यांदा छान परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान परतून झाल्यावर याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा किचन किंग मसाला टाकायचा आहे आणि पुन्हा छान परतून घ्यायचा आहे. जेवढं छान हे वाटण तुम्ही परतून घेसाल ना तेवढा छान आपला सावजी पनीर मसाला बनवून तयार होते. आता हे छान परतून झाल्यावर याच्यामध्ये आपण जे मसाला बनवला होता ना खडा मसाला, ते पूर्ण मसाला आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा 1 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकणार आहोत. पुन्हा छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे, जेवढं घट्ट पाहिजे तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. आता आपण धाब्यावर खातोत ना, धाब्यावर बऱ्याचदा जास्त पातळ भाजी नसते, बऱ्यापैकी थोडीशी घट्टच असते. तर टोटल मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता याला आपण उकळी येऊ देणार आहोत. लगेच पनीर टाकायचं नाही. बऱ्याचदा पनीर सॉफ्ट असल्यामुळे पनीर आपण जर लगेच भाजीमध्ये टाकलं ना तर त्याचं गरगट्टा होऊ शकतो. म्हणून जेव्हा उकळी येते ना तेव्हाच पनीर आपल्याला टाकायचं आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्येच आपण 1 चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पनीर टाकणार आहोत. पनीरचं पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. आता हे पनीर टाकल्यावर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एक उकळी काढून घेऊयात. बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकणार आहोत 1 चमचा. तर पहिल्यांदा काय करायचं, 1 चमचा मिल्क पावडर घेतला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकायचं आहे. हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे. जर क्रीम नसेल ही ट्रिक वापरू शकता तुम्ही. आणि जे आपण मिल्क पावडर टाकल्यामुळे ना थोडंसं रिच फ्लेवरची पनीर मसाला बनवून तयार होते. बऱ्याचदा हॉटेलमध्ये ना किंवा धाब्यावर मिल्क पावडर टाकतात. मिल्क पावडरमुळे कलर पण खूप मस्त येतो भाजीला आणि टेस्टला पण खूप छान लागते. या पद्धतीने एकदा करून बघा. सावजी पनीर मसाला आपला बनवून तयार आहे. तुम्ही चपातीसोबत किंवा नानसोबत हे खाऊ शकता. करायला पण खूप सोपी आहे आणि खायला खरंच खूप चमचमीत आहे. नक्की ट्राय करा. Okay, bye.